नमस्कार, मी डॉक्टर सीताराम कोल्हे, डायरेक्टर, लेनोरा माइंडटून, नाशिक. आज आपल्याकडे के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजच्या काही विद्यार्थ्यांचे करिअर गायडन्स संबंधाने प्रश्न आलेले आहेत. आपल्या लेनोरा माइंडटून कन्सल्टंटचे एक्सपर्ट तेजस या प्रश्नांना उत्तरं देणार आहेत, की जे पुणे युनिव्हर्सिटी आणि JBIMS या दोन्ही ठिकाणी गोल्ड मेडलिस्ट आहेत आणि त्यांना या क्षेत्रातील काउन्सिलिंग आणि करिअर गायडन्स संबंधाचा जो अनुभव आहे, त्या अनुभवातून ते आपल्याला मार्गदर्शन करतील आणि आपल्या शंकांचं समाधान होईल.
हॅलो सर, मी शर्वरी कल्पना सतीश पवार. मी के के वाघ कॉलेजची विद्यार्थिनी आहे. मी सध्या शेवटच्या वर्षाला आहे कम्प्युटर इंजिनिअरिंगला. माझा असा प्रश्न आहे की जर मला कुठल्याही विषयाची भीती आहे आणि नापास व्हायची शक्यता वाटते, तर बेस्ट वे काय असेल मला त्याला टॅकल करायला आणि त्याचा माझा फ्युचर करिअर ऑपॉर्च्युनिटीजवर काय परिणाम होईल?
हाय शर्वरी. इंजिनिअरिंगमध्ये fear of failing a subject आणि त्यातून क्रिएट होणारे career implications is one of the most common fear. आता या फिअरला टॅकल करण्यासाठी there are two ways you can go about it. First is reframing the fear itself, ज्याच्यात you can think from a more broader perspective, like एक सिंगल सब्जेक्ट तुझ्या पूर्ण करिअर अपॉर्च्युनिटीज डिफाईन नाही करू शकत and career will generally consist of many other things. Then the second way is की अशा सब्जेक्टसाठी you should take more of a learning based approach rather than exam based approach. जर तू लर्निंग बेस्ड अप्रोचने स्टडी केलास, then you will understand the intricacies of the subject आणि एकदा सब्जेक्टचे बेसिक्स क्लिअर झाले की त्यातून the fear of exam will automatically fade away. आणि I know हा concern maximum of the engineering स्टुडंट्सचा असतो, and in that case, if this concern is really deeper, then psychotherapist based solution घेणं can really help in the long term.
नमस्कार, मी हितेश सीमा दावल नंदन. मी के के वाघ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथे कम्प्युटर इंजिनिअरिंग ह्या शाखेत शिकत आहे. माझा असा प्रश्न होता की माझ्या करिअर निवडीमध्ये माझ्या कुटुंबियांच्या अपेक्षांमुळे जर का मला दडपण वाटत असेल, तर मी अशा परिस्थितीत काय करावे?
Hi Hitesh. Psychologically speaking, career related family एक्सपेक्टेशन्समध्ये mismatch असल्यावर कॉग्नेटिव्ह डिझोनन्स क्रिएट होतो, which can lead to lot of stress and anxiety. अशा सिच्युएशनमध्ये स्ट्रेस रिड्यूस करण्यासाठी and even to achieve a better career fit, one of the most important thing you can do is की इंटरेस्ट असलेल्या करिअर फील्ड्सबद्दल डीप रिसर्च करणं आणि त्यातून त्या अपॉर्च्युनिटीज अचीव करण्यासाठी एक थरो प्लॅन प्रिपेअर करणं. The second aspect of it is की तू ज्या करिअर अपॉर्च्युनिटीज रिसर्च केल्या आहेत ऑर जो स्वतःचा प्लॅन प्रिपेअर केला आहे, तो ओपनली फॅमिलीसोबत कम्युनिकेट करणं. फॅमिलीसोबत ओपनली कम्युनिकेट केल्यावर it will help you all to be on the same page आणि over the time stress reduce होईल.
In certain cases स्टुडंट्सला it can be difficult पॅरेंट्ससोबत openly communicate करणं about their career choices. So in those cases तज्ज्ञांची मदत घेतली तर it can really help achieve the balance fast.
नमस्कार, मी पर्णिका भावना मिलिंद पाटील. मी के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेज, नाशिक येथे कम्प्युटर सायन्स अँड डिझाईन डिपार्टमेंटमध्ये थर्ड इयर यामध्ये शिकत आहे. माझा प्रश्न असा होता की सध्याच्या जॉब किंवा नोकरीच्या अनिश्चिततेमुळे मी स्वतःला मोटिवेटेड कसं ठेवू?
हाय पर्णिका, आजच्या एम्प्लॉयमेंट लँडस्केपमध्ये तुझा हा क्वेश्चन अतिशय पर्टिनंट आहे. एम्प्लॉयमेंट लँडस्केपमध्ये अनसर्टन्टीज असल्यावर आपल्या ब्रेनला लॉस ऑफ कंट्रोल फील होतं आणि त्यातून over the time anxiety build होते. सायकोलॉजी सांगते की अशा सिच्युएशन्समध्ये आपण अनकंट्रोलेबलपेक्षा कंट्रोलेबल फॅक्टर्सवर जास्त फोकस केला पाहिजे आणि स्टुडंट्सच्या केसमध्ये the most controllable factor is upskilling, ज्यात तू तुझ्या करिअर फील्डमधल्या नॉवेल टेक्नॉलॉजीज ऑर तुझे इंटरेस्ट असलेल्या एरियाजबद्दल डीप एक्सपर्टीज बिल्ड करू शकते. And once you have deep expertise in those areas, confidence will come along the way. Confidence असला की तुला even difficult job landscape navigate करणं इझी होईल. I have also seen की मेनी अ टाइम स्टुडंट्सला डीप थेरॉटिकल नॉलेज असताना सुद्धा जॉब सिलेक्शन प्रोसेस नॅव्हिगेट करणं डिफिकल्ट होतं, because relevant नॉलेजसोबतच a resolute state of mind is also equally important. आणि to build that resolute state of mind, you can seek some expert guidance, ज्याच्याने तुला तुझे थेरॉटिकल नॉलेज आणि कॉन्फिडन्स बॅलन्स करून आणि डिफिकल्ट लँडस्केप इझिली नॅव्हिगेट करता येईल.